ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. महाराष्ट्रातील तमाम सेवाकरी समाजातील ओबीसी माता, भगिनी, बंधूंनो, आपल्या भारत देशाला खऱ्या अर्थानं आपल्या शारीरिक, मानसिक, आर्थिक व बौद्धिक श्रमानं घडविणाऱ्या व हजारो जाती उपजातींमध्ये विभागलेल्या आणि या देशाच्या एकूण लोकसंख्येच्या बावन्न टक्के एवढ्या मोठ्या व त्यातही बहुसंख्य भूमिहीन असलेल्या लोकसंख्येला सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व राजकीय प्रतिनिधित्व म्हणून भारतीय राज्यघटनेनं फक्त सत्तावीस टक्के एवढे तुटपुंजे आरक्षण दिले. त्या घटनात्मक अधिकारांमध्ये बेकायदेशीररित्या सधन, सवर्ण तसेच सर्वच क्षेत्रात प्रबळ व बलाढ्य असलेल्या समाजाचा समावेश केला आहे. छप्पन्न लाख कुणबी नोंदी कायम करण्यात आल्या. त्यामुळे सुमारे अडीच कोटी प्रबळ समाजातील लोकांची घुसखोरी ओबीसीत झाली आहे. सध्याचे सरकार या प्रबळ समाजाच्या दबावाखाली सगे सोयरे, गणगोत, रक्तसंबंध आदींचा शासन निर्णय ऐन निवडणुकीच्या तोंडावरच घेऊन आपणास ओबीसींना देशोधडीला लावणार आहे. ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय न्याय हक्कासाठी इथून पुढच्या सर्व निवडणुकीत आरक्षणवाद्यांचे मतदान आरक्षणवादी उमेदवाराला हाच नारा घेऊन आपल्या पिढ्यांचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रातील राजकारणात जवळपास तीस ते चाळीस वर्षाचा अनुभव असलेले ओबीसींचे विश्वासार्ह, शांत, संयमी, कृतिशील, खंबीर, विचारी आणि कणखर नेतृत्व माजी आमदार आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, प्राध्यापक टी पी मुंडे, चंद्रकांत बावकर आदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील तमाम ओबीसींचा राजकीय पर्याय म्हणून ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना झाली आहे. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत प्रस्थापित सर्वच राजकीय सत्ताधारी व विरोधी पक्षातील दलाल ओबीसी उमेदवारांना पुढच्या पिढ्यांना भारतीय राज्यघटनेचे संरक्षण टिकवून ठेवण्यासाठी आता फक्त ओबीसी बहुजन पार्टीचाच उमेदवार आपला खासदार व आमदार असेल तरच पुढच्या पिढीला आपण तोंड दाखवू शकणार आहोत. तर मग आपलं ठरलं, आरक्षणवाद्यांचं मत आरक्षणवादी उमेदवारच. दिगंबर लोहार, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, ओबीसी बहुजन पार्टी.